पप्पा, दूध संपलं वय, तेवढंच तुम्ही कमीच ठेवलं होतं.
हा. हा.
मग आता ते कशासोबत खाते ना?
काय करायचं, काय सोबत काय नाही देतो ना त्यांना.
पप्पा, आ ते तर नुसतं पाणीच आहे, ते बघितलं कीच ओळखू येतंय.
हा. काय मग ते काय दूध आहे?
हम्म, त्याच लायकीचे आहेत तसे ते.
कलर जाईल पांढरा. मग आता लायकी सोडल्या, लायकी तशी दाखवावं लागेल ना.
हम्म. ओ, चला जेवायला.
जेव्हा जेव्हा पडते घ्या दूध, चपाती, आपलं भाकर, ते शिळी भाकर आहे तिथं.
का दूध भाकर
अरे फेकून दे ना हे.
का?
हात धुतलाय वाटतं मामाने ह्यात.
नाही, दूध दिले, दूध दिले.
नाही नाही, दूध आहे ते.
आणि ह्यात कुठं दूध आहे?
हा, मग काय आहे ते?
दूधच आहे ना ते.
हा, दूधच असतं आता, पाणीच असतं दुधात, काय असतंय आता?
हे
हम्म.
ते म्हैस काल जास्त पाणी पिली होती ना.
हो, त्यामुळे ते ते
आणि ते
ते दुसऱ्या म्हशीचं आहे.
दूधच आहे. ते दुसऱ्या म्हशीचं आहे.
असं आहे होय.
हम्म.
हे दूधच आहे.
हो.
मग हे तुम्ही खाल ते मला द्या.
नाही नाही, ते ह्या म्हशीचं ते खात नाहीत ना.
नाही नाही, हे नाही, हे उलट केलं मी. हम्म.
अरे हे कोण म्हणलं दूध आहे हे?
आ, दूध आहे म्हणा.
दूधच आहे ते.
हे असलं कसलं दूध? हे तर पाणी ते सगळं.
आ, दूधच दूधच असलंय.
हे काय?
अहो, ती म्हैस काल जास्त पाणी पिली होती, त्याला तिला तहान लागली होती उन्हाचं दुपारी.
आणि ते तुला शिळी भाकर.
ती अर्धी भाकर आहे.
मला नाही खाय, अं, मला नाही बरं खायचं. हे काय असलं?
हा, शिळी भाकर आणि ते खा.
हे माझ्यासाठी काय?
हा, ते काय शिळी भाकर ते तिने दिलं वाटतं काय अजून.
आणि हे हे हे
ते पप्पाच आहे. ठेवा खाली, खाली टाक, खाली खाली टाक, टाका खाली.
आ, ते माझंच आहे, काय घ्यायला लगेच.
पप्पाच आहे ना ते. अक्कल नाही का तुम्हाला तेवढी?
म्हणजे त्यांना काजू बदाम.
आ, मग कसं असतंय?
आठ एकर कुणाची, त्याला मान सन्मान.
अगं पण हे मला नका असलं.
खा खा, काय उपाशी उपाशी राहा, पुन्हा दुसऱ्या बारला खा.
उठा मग, उपाशी राहा. नाही खायचं तर उपाशी राहा दिवसभर.
मला जेवायचंच नाही बरं.
हा, नका जेऊ, काय आम्हाला उपकार करायला देवा.
नका जेवणात
मी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण.
जा.
जा जा जेव.
इतका अन्याय असतो का कुठं? एवढा अन्याय असतो कुठं?
रुपये आहे का खिशामध्ये? फाय स्टारला निघाले.
पैसे नाही तर ते तसलं दूध असतं काय कुठं? दूध आहे का कधी?
आ ती म्हैस पाणी पेली होती, कळत नाही का तुम्हाला?
हा, म्हैस पाणी पिली तुम्ही कुठं काय झालं होतं? हात धुतलाय त्यांनी त्याच्यात. आणि तसलं मला देता काय खायला? मला काय भेटत नाही काय कुठं? हा,
मग जिथं भेटत तिथं जाऊन खा. तुम्हाला इन्व्हाइट केलं होतं काय?
बघतो एका काय, जरा थांबा.
काय बघा आता, आता काही नसतं होत. लय झाले नाटकं तुमचे.
हा, कसं नाही कसं नाही होत मला माहिती कसं करायचं ते.
आता पप्पाचं दोन लिटर दूध रक्त पेलात ना मागच्या दहा बारा दिवसात तुम्ही. आ आणि तुम्हाला उलसक हे केलं की आला का घुसाटा? तुम्हाला तरी पप्पा तेवढं द्यायला लागले ते. तुम्ही तर त्यांना उपाशी उपाशी ठेवलं होतं, उपाशी हाकलून लावलं होतं. पप्पा खिचो आपलं, जाऊ द्या.
हा. हा, मी बोलतो, मी काय देतो याला.
जेवायचंय का? लास्ट एकदा ऑफर आहे. पुन्हा ते बी टाकीन कुत्र्याला. कुठं चाललात रागा रागात?
अन्नाचा कुठं अपमान करत बसते.
बिनलाज. पैसे तर पाहिजे पाहिजेत ना खिशात दुसरं काय खायला.
तू टाकायचं.
बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, चार दिन की चांदनी फिर उजाला ही होगा. खिचो जावाई बापू, खिचो.
हा ना, दाबून हा.
लाजू नका, खा.
इतकं भारी खायची सवय नाही ना मला.
खा खा, काही नाही होत, खा.